फुलंब्री येथील 60 वर्षीय रुग्णावर एका छोट्या छिद्रातून हृदयातील रक्तवाहिन्यांच्या अडथळा काढण्यासाठी बायपास आणि झडप बदलण्याची जटिल गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आली आहे. ही शस्त्रक्रिया छत्रपती संभाजीनगर येथील मेडिकवर रुग्णालयातील हृदयशस्त्र चिकित्सक मनीष पुराणिक यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आली. या प्रकरणाची शस्त्रक्रिया मिक्स पद्धतीनं राज्यामध्ये प्रथमच करण्यात आला असल्याचा दावा करण्यात आला आहे.
फुलंब्री तालुक्यातील रुग्णास सौम्य हृदयविकाराचा झटका आल्यामुळे दम लागणे सुरू झाले. तपासणीनंतर हृदयातील रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा असून त्याचबरोबर एक झडप निकामी झाल्याचं स्पष्ट झालं. झडपाचं स्वरूप बायकस्पिड एऑर्टिक स्टेनोसिस असं निदान झालं होतं. त्यामुळे रुग्णावर झडप बदलणे आणि रक्तवाहिन्यांची पुन्हा जोडणी अशा दोन शस्त्रक्रिया करणं आवश्यक होतं. मात्र हृदय कमजोर असल्यानं ही शस्त्रक्रिया जोखमीची होती. अशा परिस्थितीमध्ये ही अवघड शस्त्रक्रिया करून 60 वर्षीय वृद्धाला जीवनदान देण्यात आलंय. संभाजीनगर मेडिकल रुग्णालयात महाराष्ट्रात सर्वाधिक दुर्बीणद्वारे छाती न उघडता शस्त्रक्रिया केल्या जात असल्याचे रुग्णास समजले. त्यामुळे त्यांनी डॉक्टर मनीष पुराणिक यांची भेट घेतली. मागील 13 वर्षात डॉक्टर पुराणिक यांनी 700पेक्षा जास्त हृदय शस्त्रक्रिया केल्या आहेत.
काय सांगा सर, आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण काय?
काय आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण?
हां, नमस्कार. मी डॉक्टर मनीष पुराणिक, मेडिकवर संभाजीनगर इथे मिनिमल इन्व्हेसिव्ह कार्डियक सर्जन म्हणून कार्यरत आहे. आजच्या पत्रकार परिषदेचं कारण खास हे आहे की आम्ही संभाजीनगर मेडिकवर हॉस्पिटलला मागील 5 वर्षांपासून हृदय शस्त्रक्रियेचं रूपच बदललेलं आहे. आम्ही छोट्या चिऱ्याने, ज्याला मिनिमल ॲक्सेस कार्डियक सर्जरी म्हणतात किंवा रुटीन भाषेमध्ये त्याला की होल बायपास शस्त्रक्रिया, ह्या पद्धतीने दोन फासाळ्यांच्या मधून अगदी छोट्या चिऱ्याने दुर्बिणीच्या मदतीने आणि स्पेशल इन्स्ट्रुमेंट्सने आपण ही हृदय शस्त्रक्रिया करतो आहोत. मागच्याच आठवड्यात आम्ही साधारणतः या शस्त्रक्रियेमध्ये आपण एकतर एका डाव्या बाजूला छोट्या चिऱ्याने विविध प्रकारच्या बायपास शस्त्रक्रिया करतो किंवा उजव्या छातीच्या छोट्या चिऱ्याने वॉल रिप्लेसमेंट किंवा ओपन हार्ट शस्त्रक्रिया करायचा हा आपला प्रघात आहे. मागच्या आठवड्यात आपण एका रुग्णाला, ज्याला वॉल रिप्लेसमेंट अधिक बायपास शस्त्रक्रिया लागत होती, त्या रुग्णामध्ये साधारणतः आतापर्यंत आपण समोरूनच शस्त्रक्रिया करणं योग्य मानत होतो. मागच्या आठवड्यात आपण ही शस्त्रक्रिया, ज्याच्यामध्ये हृदयाची एक झडप, जिला आओर्टिक वॉल म्हणतो, ती बदलण्याचं काम आणि त्याचबरोबर दोन रक्तवाहिन्यांना बायपास टाकण्याचं काम हे दोन फासळ्यांमधून एका छोट्या चिऱ्याने दुर्बिणीच्या मदतीने आपण केलेलं आहे. ज्याच्यामुळे रुग्णाचं कुठलंही हाड फ्रॅक्चर झालं नाही, हृदयाचा रुग्णाचा कुठलाही छातीचा पिंजरा पूर्णपणे उघडला नाही, त्यामुळे रिजनल अनेस्थेशियामुळे वेदनारहित अशी आपण या रुग्णाची शस्त्रक्रिया करू शकलो आहोत. त्याच्यामुळे रुग्ण पाचव्या सहाव्या दिवशी घरी डिस्चार्ज होऊन आपल्या स्वतःच्या रुटीन कामाला रुजू होऊ शकलेला आहे. ह्या पद्धतीने दोन हृदय शस्त्रक्रिया एकाच छोट्या चिऱ्यातून करण्याचा हा महाराष्ट्रातली ही पहिलीच वेळ असल्यामुळे ही एक विशेष बाब ठरत आहे. त्यामुळे आपण ही पत्रकार परिषद बोलावली होती.
नाव काय?
ह्या शस्त्रक्रियेचं मी डॉक्टर मनीष विठ्ठलराव पुराणिक.